अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन राज सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून दहावी बारावीसह इतर परीक्षांमध्ये राज्य देश पातळीवर यशस्वी विद्यार्थी घडविण्याच्या फॅक्टरीचे परीस समान संचालक माननीय श्री अनिल रामसिंह राजपूत सर यांचा वाढदिवस. त्यांच्या जीवन प्रवासाचा विषय स्वतंत्र अभ्यासाचा व उद्बोधक तर आहेच, मात्र आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही हितचिंतकांनी व्यक्त केलेल्या भावना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये राज सायन्स अकॅडमी जयसिंगपूरचे सर्वेसर्वा, मितभाषी व हसतमुख व्यक्तिमत्व, उत्तम संघटक, काटेकोरपणे नियोजनबद्ध आखणी व अंमलबजावणी करण्यात पूर्वीपासून पारंगत, मोजकेच पण परिणामकारक बोलणं असलेले, परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम करणारे, आपण भलं आपलं काम भलं असा विचार जोपासणारे आमचे मित्र श्री अनिल राजपूत सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशा शब्दात धनवडे सरांनी प्राध्यापक अनिल राजपूत सर यांना शुभेच्छा दिल्या. तर काही माणसं आपल्यामध्ये चुकून जन्माला येतात, मग ती आली की त्या कुटुंबाचं भाग्य उजळून जाते. दाही दिशा प्रगतीचा वास, सृजनशीलतेचा ध्यास आणि आयुष्याला दिशा देणारा सहवास अशा व्यक्तींकडे मिळत असतो. अशीच एक व्यक्ती आमच्यामध्ये जन्माला आली. अफाट कष्ट, जिद्द, चिकाटी, काहीतरी निर्माण करण्याचा ध्यास, अव्याहतपणे खळाळता चैतन्यपूर्ण स्वभाव, तसेच झोकून देऊन काम करण्याचा नैसर्गिक गुणधर्म, या सर्व गुणांनी युक्त तयार झालेला कणखर व मनमिळावू लाघवी व्यक्तिमत्व म्हणजे आमचे प्राध्यापक अनिल सर. पण आम्ही सर्व ज्येष्ठ त्यांना आदराने व प्रेमाने त्यांच्या बत्तू या बाळ नावाने बोलवतो, तर आमच्यापेक्षा सर्व छोटे त्यांना बत्तू मामा या नावाने बोलवतात. सरांच्या जीवनामध्ये अखंड यश, उदंड कीर्ती, अफाट समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर याचा निर्झर सतत वाहत राहो अशी ईश्वर चरणी माझी हृदयस्थ प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मनापासून शुभकामना व शुभेच्छा. अशा शब्दात उद्योजक व डॉक्टर अशी ख्याती असणारे पांडुरंग अण्णासिंह राजपूत, राहणार धरणगुत्ती यांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. अशाच अनेक विविध माध्यमातून विविध शब्दांच्या द्वारे प्राध्यापक अनिल राजपूत सर यांना सर्व स्तरातील मान्यवरांनी, त्यांच्या गुरुवर्यांनी, सहकार्यांनी आणि विद्यार्थ्यांनी शुभेच्छा व्यक्त केलेत. या वाढदिनी त्यांचे ज्ञानदानाचे कार्य असेच उत्तुंगपणे कार्यरत राहून त्यांच्या कर्तृत्वाचा व त्यांच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचा डंका जगभर अक्षयपणे वाजत राहो याच मंगलमय शुभेच्छा.